जळगाव शहरासह जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाने जोरदार हजेरी लावली होती. जिल्ह्याचे तापमान हे 40 अंश सेल्सिअसच्या पार गेले असून उष्णतेमुळे जळगावकर नागरिकांना यांच्या अंगाची लाही लाही होत असताना आज जळगावच्या तापमानामध्ये या ठिकाणी अचानक बदल झाला असून अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून केळी, कापूस या पिकांना यावेळी मोठा फटका सहन करावा लागत आहे. यावेळी शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हा कुठेतरी हिरावून गेला असून शेतकरी राजाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जळगाव शहरासह जिल्ह्यामध्ये गारपिटीने यावेळी झोडपले असून शेतकरी राजा हा पुन्हा एकदा अडचणीत सापडला आहे. जळगाव शहरात आज अचानक पावसामुळे हजेरी लावली असून पावसामुळे परिसरात रस्त्यावर ठिकठिकाणी पाणीच पाणी साचले होते. आज दिनांक 6 मे रोजी दुपारी 3 वाजेच्या सुमारास अचानक वादळी वाऱ्यासह पावसाने जळगाव शहरासह जिल्ह्यात जोरदार हजेरी लावली आहे.